नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा सफर विथ किरण या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आत्ता आपण आहे नाशिक पुणा हायवेवरती आणि आज आपण येथे पळसे ह्या गावामध्ये आहे आणि आज आपण येथे एका प्युअर व्हेज हॉटेलला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. मंडळी, या हॉटेलची खासियत म्हणजे ना येथील टेस्ट अतिशय सुंदर आहे आणि त्याचबरोबर येथे प्रशस्त असा फंक्शन हॉल देखील आहे, ते म्हणजे हॉटेल स्वागत फॅमिली रेस्टॉरंट प्युअर व्हेज. आज आपण याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर चला आता आपण मध्ये जाऊया आणि येथील ओनर यांच्याकडनं हॉटेलची काय काय वैशिष्ट्य आहे, काय काय माहिती आहे ती आपण इथे जाणून घेऊया. तर मग येत आहे ना माझ्यावर, तर चला पटकन. तर मंडळी, आता आपण आहे हॉटेल स्वागत मध्ये आणि आपल्या बरोबर आहे हॉटेलचे ओनर. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर, आपला परिचय द्या आपल्या दर्शकांना.
माझं नाव अंकुश वसंत टिळे.
ओके दादा, तर आपलं हॉटेल स्वागत इकडे केव्हापासून आहे?
आपण एक फेब्रुवारीपासून हॉटेल चालू केलेले इकडे पळसे गावामध्ये.
ओके
हो, सिंध पळसे नाशिक पुणा हायवेला एक फेब्रुवारीपासून चालू केलं आहे. आपलं पहिलं हॉटेल टोल नाक्याच्या पुढं होतं.
ओके
आपण आता इथं प्युअर व्हेज हॉटेल चालू केलेलं आहे एक फेब्रुवारीपासून.
ओके एक फेर ओके अं, दादा, तर आपण आपल्या हॉटेलच्या स्पेशालिटी बद्दल आपल्या दर्शकांना काय सांगू इच्छिता?
हो, आपल्या हॉटेलची व्हेजमध्ये आपल्याकडे पनीर अंगारा आहे, स्वागत स्पेशल आहे, आपण बैगन भरता, मेथीची मेथी लसणी.
ओके
आपल्या काही स्पेशल डिश रनिंगमध्ये कंटिन्यू असतात.
ओके
स्पेशल आपल्याकडे पनीर अंगारा आणि स्वागत स्पेशल आपल्याकडे कंटिन्यू रनिंगमध्ये प्रत्येक टेबल आल्यानंतर तुमचं स्पेशल काय तेच द्या असं आम्हाला विचारतात कस्टमर.
ओके. स्वागत स्पेशल म्हणजे नेमकं त्यात काय असतं?
आपण स्वागत स्पेशलमध्ये तीन भाज्या देतो, तीन कलरमध्ये त्या तीन भाज्या, त्या तिन्ही भाज्यांची टेस्ट वेगवेगळी राहते.
ओके ओके
हो, त्याच्यामुळं कस्टमरला मग खायला पण तीन भाज्या एक प्लेटमध्ये भेटतं, खायला पण जरा व्यवस्थित वाटतं, टेस्ट वाटते असं.
टेस्टी वाटतं बा. ओके.
हां,
अं, तर दादा, आपण आपल्या सर्व्हिस बद्दल तर आपल्या दर्शकांना काय सांगू इच्छिता?
सर्व्हिसबद्दल आपल्या अजूनपर्यंत कोणी काही नाराज झाले नाही. माझा दहा जणांचा स्टाफ आहे पूर्ण.
ओके ओके
माझा टेबल ऑर्डर घ्यायला वेगळा माणूस राहतो, टेबल साफ करायला वेगळा माणूस राहतो आणि टेबल करायला पण वेगळा माणूस राहतो.
ओके ओके
आणि स्वच्छताबद्दल पहिली मेंटेन स्वच्छता ठेवलेली.
हम्म. आणि सर, आपली टेस्ट आणि क्वालिटी याबद्दल?
टेस्ट तर आत्तापर्यंत तर कस्टमर कुणी काही बोललंच नाही किंवा नाराज तर झालंच नाही.
ओके
माझ्या वरती पार्टी हॉल आहे, तिथं डोहाळ्या जेवणाचा, बड्डेची पार्टी, तुमचा कुठलाही घरचा फंक्शन असतो तो आपण वरती दोनशे अडीचशे लोकांचा पार्टी हॉल आपण बनवलेला आहे.
ओके हम्म. हम्म. ओके
त्याच्या पद्धतीनं आपण त्याचा कस्टमर ऑर्डर दिला आपल्याला, त्यांचा मेनू काय राहील त्या मेनूनुसार आपण बनवून देतो.
हां बनवून, ओके.
प्लस आपण इव्हेंट आपल्या बोलले तर इव्हेंटचे पण काम आपण स्वतः घेतो.
वा, क्या बात आहे.
असं.
तर इथं काही फंक्शन वगैरे करायचं आहे तर तुम्हाला ऑर्डर किती दिवस आधी द्यावं लागतं साधारणतः?
मला दोन एक दिवस आधी ऑर्डर दिली तरी मी ऑर्डर बुक झाल्यानंतर मी माझा पूर्ण सेटअप लावून घेतो.
हां, ओके,
कस्टमरनी मला वेळ द्यायचा, या वेळेत आम्ही येणार आहे, इतके इतके जण येणार आहे, तेवढ्या वेळेत आम्ही त्यांना सेटअप रेडी करून देतो.
हां, हम्म. ओके. तर दादा, आपल्या हॉटेलचा ॲड्रेस आपल्या दर्शकांना सांगा.
हॉटेल स्वागत, नाशिक पुणा हायवे, पळसेगाव.
हां, ओके, धन्यवाद दादा. तर मंडळी, हॉटेल स्वागत येथे आज आपली ऑर्डर आलेली आहे. तर आज आपल्याला ऑर्डरमध्ये आलेले आहे स्पेशल पनीर अंगारा. त्यावर तुम्ही इकडे बघू शकता, इकडे मस्तपैकी लिंबू, कांदा आणि ते लोणचं, त्यावर पापड आणि रोटी ही आज आपली ऑर्डर आलेली आहे. तर आता फर्स्ट आपण ट्राय करूया इकडनं पनीर अंगारा पासनं. तर मस्तपैकी आपण पहिले रोटी घेऊया. रोटी तर एकदम मस्त सॉफ्ट आहे, थोडीशी क्रिस्पी आहे आणि त्याबरोबर हा पनीर अंगारा. मंडळी, पनीर अंगारा आहे ना एकदम टेस्टी झाला आहे आणि विशेष म्हणजे ना पनीरला जे कोटिंग झालं ना ते एकदम मस्तपैकी झालं आहे आणि त्याला ना त्यावरती ना असा नॉर्मल क्रिस्पीपणा आला आहे. आणि विशेष म्हणजे ना मंडळी, यात जे मसाल्यांचं प्रमाण आहे, जे पण मसाले आहे ना भाजीला अतिशय मापात झाले आणि भाजीची ग्रेव्ही ना लिटल बिट स्पायसी आणि टेस्ट जर म्हटलं तर अतिशय सुंदर आणि विशेष म्हणजे हायजिनिक आहे आणि टेस्ट अतिशय सुंदर आहे. आणि जेव्हा भाजी येत होती त्यावेळेस ना मस्तपैकी त्याचा जो स्मेल आला होता ना अतिशय टेस्टी आला होता आणि तेव्हा ना मस्तपैकी तोंडाला पाणी सुटलं होतं. त्यावर रोटी पण आहे ना थोडीशी लिटल बिट क्रिस्पी आणि मस्तपैकी नरम आली, त्यामुळे टेस्ट ना अतिशय सुंदर आणि कॉम्बिनेशन अतिशय झकास झालं आहे. तर चला आता पटकन जेवण संपवतो आणि तुम्हाला भेटतो. तर मंडळी, अशा पद्धतीने हॉटेल स्वागतमध्ये आज आपलं प्युअर व्हेज म्हणजे शुद्ध शाकाहारी असं जेवण झालेलं आहे. तुम्हाला पण मंडळी येथील जेवणाची टेस्ट नक्की आवडेल, कारण का माहिती का, येथे प्रशस्त अशी सिटिंग अरेंजमेंट आहेच, त्याचबरोबर जेवणाची चव देखील अतिशय सुंदर आहे. मी तर म्हणतो नक्कीच एकदा भेट द्या हॉटेल स्वागतला, नाशिक पुणा हायवे, पळसेगाव. तर चला आता मी रजा घेतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणखीन काही काही नवीन व्हिडिओ सो सोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.